नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर. सिडको महानगर एकचा मानाचा गणपती आयोजित भव्य आरोग्य तपासणी शिबिर. भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू तपासणी शिबिर सोबत भव्य रक्तदानही करण्यात आले. वाळूज एम I D सीतील कामगारांना शुक्रवारी सुट्टी असल्यामुळे दहा सकाळी दहा ते सात संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर सोहळा पार पडला व या सोहळ्यामध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या शुक्रवारी एम I D सीची कामगारांना सुट्टी असल्यामुळे या शिबिरात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. यामध्ये साई न्यूरोसिटी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष काकासाहेब लक्ष्मण बुट्टे, अध्यक्ष सुदाम धारू जाधव, डॉक्टर सचिन गुट्टे, डॉक्टर नितीन कोटेचा, विनय पल्लेवार यांनी डोके दुखणे, मेंदूमध्ये गाठ, चक्कर येणे, पाठ दुखणे, हातपायांना मुंग्या येणे, बी पी, शुगर अशा बऱ्याच तपासण्या फ्रीमध्ये केल्या. या गणेश मंडळाचे कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष काकासाहेब लक्ष्मण बुट्टे, अध्यक्ष सुदाम धारू जाधव, उपाध्यक्ष विनोद विनोद सुखाचारी चौबे, संदीप आसाराम सानप, सचिव प्रवीण मधुकर हाडे, कोषा अध्यक्ष तेजस नानासाहेब बडे, उपाध्यक्ष तान बाजीराव काकासाहेब, सदस्य किरण प्रकाश टाकळकर, सदस्य संजय विनायकराव देसले, सदस्य साईनाथ गोंधळे सोबत यांच्यासह त्यांच्या सहकार्याने चांगली मेहनत घेतली. या शिबिराचा लाभ घेतलेल्या रुग्णांनी या आयोजकांचे संस्थापक अध्यक्ष काकासाहेब बुट्टे व व अध्यक्ष सुदाम धारू जाधव, लायन्स नेत्र रुग्णालयाचे सिडको एन वन संभाजीनगरचे checkup team doctor Sandeep Gaikwad, doctor Mangesh Deshmukh व त्या संस्थापक आनंद शाहरुख, डॉक्टर आदित्य अवस्थी, राम डेगरे, जनसंपर्क अधिकारी नर्स अनुराधा नांद्रे, प्राजक्ता राजपूत, प्रणाली सोळुंके, जगदीश शेळके त्यांच्या सहकार्याने व त्यांचे सहकारी सचिन बावस्कर, राज पगारे यांचे आभार मानले.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. संग सरस्वती घेऊन आलं लक्ष्मी नारायण, आलं लक्ष्मी नारायण, आलं लक्ष्मी नारायण. त्या साखरपुड्याच्या.
आज बाई साखर वाटली, या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली. माता भगिनी, दोन्ही हात वरती करा बरं. दोन हात कोणाला आहेत? दोन हात, दोन्ही हात, दोन हात, हा दोन्ही हात कोणा- ज्यांना एक हात ते खाली ठेवायचं, ज्यांना दोन हात आहे त्यांनी वरती करायचं. हा. आणि आपण सोबत तालामध्ये टाळ्या. हा. नवरी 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 नटली, काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला आलो नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला आलो नवरी नटली. आता एकदा सगळ्यांनी एक थोडा इको कमी करा भैया, इको कमी करा थोडस. आता सगळ्यांनी दोन्ही हात वरी करायचे. इकडे आपल्या सगळे आयोजक पण, बुट्टे साहेब, जाधव साहेब, हा सगळ्यांनी. आणि आज इकडे पण तुम्ही पण, ज्यांना दोन हात आहेत त्यांनी वरी करायचं, ज्यांना एक आहे त्यांनी खाली ठेवायचं. हा हा सगळ्यांनी दोन आणि सोबत आता तालामध्ये नवरी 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 नटली, कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला आन नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला नवरी नटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली, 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 नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली.
क्या बात है, क्या बात है. सर्वांनी सुंदर आणि माझ्या ज्या ज्या बाल मित्रांनी सुंदर डान्स केलेला आहे त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
धन्यवाद.
क्या बात है. टाळ्यांचे फायदे मी तुम्हाला सांगितले, जितक्या टाळ्या तुम्ही वाजवतील तुमचाच फायदा आहे.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण कुमारी शिवलीला बाळासाहेब पाटील. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सिडको महानगर एकचा मानाचा गणपती येथे काकासाहेब बुट्टे, सुदाम जाधव व तेजस पाटील यांच्या संयोजनातून नामसंकीर्तन सोहळा रंगणार आहे. सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये सिडको वाळूज येथे हा संकीर्तन सोहळा आयोजित केला आहे. तेव्हा सर्व श्रोत्यांनी या संकीर्तनाचा नक्की लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराज.